हा जुगाड फक्त आपल्या भारतामध्येच होऊ शकतो.
This is my favourite.
आता ही रील काढायसाठी गाणे शोधते आणि आता हिला रील्स काढायचे.
हॅलो गाईज, सगळ्यांना शुभ दीपावली. तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या दुसऱ्या यूट्यूब व्लॉगमध्ये. तुमच्या सगळ्यांचा छान प्रतिसाद पाहून आम्हाला अजून जास्त प्रोत्साहन मिळालंय. सो आजचा प्लॅन असा आहे की आज आम्ही आलो आहोत फोटोशूटला. बघू शकता तुम्ही, ह्या व्यक्तीचं एकच काम असतं, photoshoot and photoshoot and photoshoot.
ब्लॉगला support करा मित्रांनो,
येस, ते नक्कीच करणार, सांगायची गरज नाही.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब म्हणायचंय का तुला?
ते
करतील करतील, नक्की करा. हा, सबस्क्राईब करून सरप्राईज करा.
सरप्राईज करा, सरप्राईज.
घाणेरडं मतलब काय? आम्ही का घाणेरडा हसतो का? म्हणजे हा फोटो छान आलाय.
गाईज, मी एक नवीन डायलॉग काढलाय. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून सरप्राईज करा. कसं आहे?
डायलॉग छान आहे.
<laughs> एक्सपर्ट आहे मी.
कशा डायलॉग मारणार.
Yes.
तुझ्या भावाने कसं केलं? असं फक्त.
फोटो काढण्यासाठी धडपड चालले दोन वीरांची.
माझं एक आलंय ना चांगलं, बस झालं. Day out for photoshoot. <laughs>
हा जुगाड फक्त आपल्या भारतामध्येच होऊ शकतो.
आपण सुद्धा असं केलंय माहितीये ना?
केलेत आम्ही पण असे जुगाड केलेत.
टायमर
आमचा काढ ना कोमल, ये आपलं काढ.
ये तोपर्यंत टायमर
तुमचा फोटो काढतोय मी,
फोटोच काढायचा.
सॉरी, व्हिडिओ निघतो आपोआप. चालेल का?
काढ ना फोटो.
तुम्ही अशा स्टॅच्यू मध्ये का उभे राहिले?
अरे फोटो काढ. मित्रांनो, आम्हाला खूप आनंद होतोय की तुम्ही एवढा सपोर्ट करतात आहे, खूप भारी वाटतंय. पण मला एक प्रश्न पडतो की तुम्ही सगळे व्हिडिओज बघतात कुठून? म्हणजे नाशिक, पुणे इत्यादी इत्यादी. कमेंट करून सांगा ना. लवकरात लवकर आमचे 10,000 सबस्क्रायबर कंप्लीट करून आम्हाला सरप्राईज करा.
वाह, काय डायलॉग आहे, वाह.
तर मी काढते तुझा.
मित्रांनो बघा हा फोटोशूट कसा चालू आहे. हे फोटो इंस्टाग्राम आणि OLX वरती अपलोड होणार आहेत.
<laughs>
फोटोग्राफर अक्षदा पोकळे आणि मॉडेल कोमल रणपिसे.
वा, काय फोटोशूट आहे बघा हा. आणि हे बघा, इथे गरमी होते खूप. मित्रांनो, ही जोक सांगते काहीतरी, जोक हिला जोक सांग.
मी एक जोक सांगू का?
हा, सांग ना.
सांगू का? बघा नक्की.
अरे बाबा, बोललो ना आता, सांग.
एक जोक. <laughs>
म्हणून तुला कुठे घेऊन जाऊ वाटत नाही कोमल, खरं.
आम्ही खूप व्हिडिओ काढलेला आहे, अक्षरशः मी दमले. आता आम्ही पुढे जाऊन बघतो, पुढे चांगली लोकेशन असेल तर.
ब्लॉग काढायला तू लाजत नाही यार आजकाल, का?
नाही, मी कॉन्फिडंट आहे.
का, काय सीन आहे? हा?
मी कॉन्फिडंट आहे कारण माझं नाव कोमल आहे. <laughs>
पण कोमल नावाचा आणि कॉन्फिडन्सचा काय संबंध?
को को.
अरे पण कॉन्फिडन्स आणि कोमल याचा
अरे, को अँड को कॉमन आहे ना.
को इन्सिडेंट असं म्हणायचं का?
कोमल, कॉन्फिडंट, को इन्सिडंट प्लस कोको, म्हणून तर मी कोको बोलते स्वतःला.
<laughs> अचानक सुचलं ना, खरं सांग. <laughs>
<laughs>
अचानक ना? अच्छा, डोकं ऍक्च्युली खोकं आहे म्हणत आहे, पण नाही, डोकं आहे म्हणत आहे. छान आहे, छान आहे.
झालं रोस्ट करून.
पण यार, तुला मी रोस्ट करतो ते पब्लिकला आवडतं कोमल. केलं पाहिजे तुला रोस्ट मी कायम ना.
कमेंट मध्ये सांगा हो जरा.
ओ काय तुझे काय नातलग बितलग आहे? ओ एवढं काय असं बोलतोय ओ?
खूप जमले, खूप जमले.
हा? तू तर बोलली की मी दमणार नाही, मी तर स्ट्रॉंग आहे खूप.
नंतर आहे, माणूस आहे ना मी.
मला वाटलं तू ठीक आहे. काय झालं? फोटो काढायची हौस आहे ना मग.
मग काढलंय ना, झालं माझं काम.
दमायला.
सो गाईज, आता आम्ही इथे खूप दमलेलो आहे, बसलोय रिलॅक्स करायला. ही माझी सगळ्यात फेवरेट जागा आहे, खूप भारी वाटतंय. हा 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 हा. मोस्ट इम्पॉर्टंट थिंग की इथे एक नंबर फ्राईज आणि मोमोज भेटतात, तुम्ही नक्की ट्राय करा.
तर मित्रांनो, इथे ना फ्राईज इतके टेस्टी भेटतात. हा जो एक नालायकपणा म्हणावं की काय म्हणावं त्याला,
प्राईस एक नंबर आहे गाईज, मस्ट ट्राय. लोकेशन आम्ही तुम्हाला कमेंटमध्ये देतो.
ती फ्राईज खाते आणि मला फ्राईज द्यायचं नाव नाही घेत. आता काय बोलायचं हिला? ते तुझा डायलॉग मार नाही प्लीज यार, तुझा थांब. तुझा तो डायलॉग मार नाही.
गाईज, माझा डायलॉग तुम्ही सुद्धा पाठ करून ठेवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून सरप्राईज करा.
एक नंबर.
कसं?
इस बात पे प्राइज हो जाए.
तू पाचव्या जन्मामध्ये कॉन्टेंट क्रिएटर होतो का तुला?
पाचच्या जन्माचं नाही माहित, या जन्मात
हो, जास्त तोंडात नको ना करू, माती घालते का नाटकात?
कंटेंट क्रिएटर नाही, कंटेंट क्रिएटरची बायको होऊ आहे. Now it's time for ice cream. This is my favourite. Ice cream मला खूप आवडतं. I am in love.
आता ही रील काढायसाठी गाणे शोधते आणि आता हिला रील्स काढायचे. किती पण फोटो काढा, मुलींचं मन भरत नाही, ही गोष्ट खरी आहे. काय कोमल, कसे असते घरातल्या घरात? असंच सपोर्ट करत राहा. लवकरच आपले 10,000 सबस्क्रायबर व्हायच्या टप्प्यावरती आहे आणि मला वाटते की ह्या महिन्याच्या एंडपर्यंत 10,000 सबस्क्रायबर झाले पाहिजे. पूर्णपणे व्हिडिओ बघा पूर्ण.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
ते शेवटी.